नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी ऋषी पंचमीसाठी ऋषीची भाजी करणार आहे. ऋषी पंचमी ही गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी येते, म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्ष पंचमी तिथीला ऋषी पंचमी येते. या दिवशी महिलांनी उपवास करायचा असतो. सात ऋषींना स्मरून त्यांची पूजा करायची असते आणि त्या दिवशी महिलांनी उपवास करायचा असतो. तर त्या सात ऋषी कोणते आहेत तर त्याच्यामध्ये भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ, कश्यप आणि अत्रि असे हे सात ऋषी आहे. त्यांची पूजा करायची असते आणि त्या दिवशी उपवास करायचा असतो. ह्या व्रताला ऋषीपंचमी असं म्हटलं जातं. तर त्या दिवशी म्हणजे बैलाच्या श्रमाचं काहीही खाल्लं जात नाही. त्या दिवशी साठ्याचे तांदूळ असे वेगळे मिळतात जे बैलाच्या कष्टाचे नसतात, तर ते त्या दिवशीच मिळतात. त्याचा भात केला जातो किंवा त्याच्या भाकऱ्या केल्या जातात. त्यानंतर पालेभाज्या असतात आणि कंदमुळं याची भाजी केली जाते. काही ठिकाणी मीठ सुद्धा खाल्लं जात नाही, तर मीठ हे खडा मीठ असतं, ते घ्यायचं असतं. तर मी अशीच ऋषी पंचमीची भाजी इथे बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. बनवायला अगदी सोपी आहे. या भाज्यांमध्ये 21 प्रकारच्या भाज्या घेतल्या जातात, पण मला जेवढ्या मिळाल्या तेवढ्याच मी इथे घेतल्या आहेत. तुम्हाला जास्त मिळाला तर तुम्ही त्याच्यामध्ये जास्त वापरू शकता, पण ते बैलाच्या श्रमाचं नको आहे. जे हाताचे म्हणजे स्वतःच्या कष्टाचं आहे, जे हाताने पिकवलं आहे तेच भाज्या किंवा कंदमुळं इथे घ्यायची आहेत. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या ते आधी मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे मका लागणार आहे. तर मी इथे 2 मके घेतले आहेत, कारण का या भाजीतला मका आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, मी म्हणून 2 घेतले. तुम्ही याच्याऐवजी एक वापरला तरीही चालेल. त्यानंतर इथे मी हिरवा माठ घेतला आहे, तुम्ही लाल माठ वापरला तरीही चालेल. त्यानंतर जो भाजीचा अळू असतो तो घेतला आहे. त्यानंतर अळूची जी देठं असतात ती घेतली आहे. त्यानंतर वाल घेतले आहेत, शिराळं, लाल भोपळा, मटार, घेवडा. तुम्ही याच्यामध्ये दुधी वापरला म्हणजे दुधी भोपळा वापरला तरीही चालेल. त्याच्यानंतर मिरच्या लागणार आहेत. मिरच्या मी इथे 4 ते 5 मिरच्या घेतल्यात, या तिखट नाहीये. त्यानंतर अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घेतला आहे. ह्याचं आपल्याला वाटण करायचं आहे मिरचीचं आणि खोबऱ्याचं. त्यानंतर गूळ आणि चिंचेचा खोळ लागणार आहे आणि मीठ. तर ह्या भाजीमध्ये प्रमाण असं काही नाही, प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी अंदाजे घेतला आहे, जास्त झालं काही हरकत नाही, भाजी खूप छान होते. चला तर बनवायला सुरुवात करूया. मी सगळ्यात आधी मका इथे उकळून घेणार आहे, म्हणजे शिजवून घेणार आहे. भाजीमध्ये शिजवणार नाहीये, असाच शिजवून छान लागतो, म्हणजे पटकन शिजला जातो, म्हणून मी हा वेगळा शिजवते, म्हणजे उकळून घेतेय.
ह्या भाजीला फोडणी, तेल, तूप काहीही घालत नाही, मसाले सुद्धा घालत नाही, फक्त आणि फक्त पाण्यावरती आणि खोबरं आणि मिरची याच्यावरतीच ही शिजवायची असते. याच्यामध्ये मसाले अजिबात जात नाही. तर मी कढई मग गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता आपण सगळ्या भाज्या थोड्या थोड्या टाकून घेऊया. पहिले टाकते अळू, त्यानंतर माठ. सगळा असा भाजीचा थर लावत जायचा आहे. पण मी काय करते, थोडासा अळू आणि माठ थोडासा परतून घेते. एक 2 ते 3 मिनिटं आपण हा माठ आणि अळू छान परतून घेऊया. याच्यामध्ये तेल आणि तूप अजिबात घालायचं नाहीये, फक्त आणि फक्त पाण्यामध्ये आणि वाफेवरतीच ही भाजी शिजवायची आहे. याच्यामध्ये मसाले सुद्धा जात नाही. आता 2 मिनिटं हे छान परतून परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता 2 मिनिटातच भाजीची 2च मिनिटं मी माठ आणि अळू परतून घेतला. तुम्ही बघू शकता अगदी कमी झालं आहे. आता आपण याच्यामध्ये ह्या भाज्या टाकून घ्यायच्या. शिराळं, लाल भोपळा, मटार, घेवडा, त्यानंतर ही अळूची देठं, वाल. आता हे छान परतून घ्यायचं आहे. भाज्या छान एखाद मिनिटभर सगळ्या मी परतून घेतल्यात. आता याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकते. छान मिक्स करून घ्यायचंय आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटं पहिले या भाज्या शिजवून घ्यायच्यात आपल्याला. भाजी शिजतीये तोपर्यंत आपण इथे वाटण तयार करून घ्या. हा ओल्या नारळाचा चव याच्यामध्ये घ्यायचा आहे, म्हणजे एक अर्धी कवड आहे असं समजा. मी किसून घेतलाय, म्हणजे खवडून घेतलाय. त्यानंतर मिरच्या. ही भाजी तिखट नसते त्यामुळे मी 4 ते 5च मिरच्या घेतल्यात आणि मिरच्या या तिखट नाही आहेत. आता पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचे. तुम्ही याच्याऐवजी नुसतं खोबरं आणि मिरच्या ह्याच्यामध्ये टाकल्या तरीही चालतील, पण मी वाटण करून टाकते. 5 मिनिटं मी भाजी छान शिजवून घेतली आहे. आता आपण चेक करूया, पाणी पण छान आटलं गेलंय ह्याच्यातलं. आता आपण जे वाटण केलं होतं खोबऱ्याचं आणि मिरचीचं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे, मिक्स करायचे. त्यानंतर चिंचेचा खोळ आणि गूळ आपण भिजत टाकलं होतं ते सुद्धा टाकायचे, मिक्स करायचे. आता याच्यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार, मिक्स करायचे. आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी टाकते भाजी शिजण्यासाठी.
तुम्ही या भाजीमध्ये श्रावण घेवडा, भेंडी टाकली तरीही चालेल, पण मला ह्या भाजीमध्ये भेंडी आवडत नाही म्हणून मी टाकलं नाही आहे. आता याला छान उकळी आली. आता गॅस बारीक करायचा आहे आणि भाजी छान शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं एक 5 ते 10 मिनटं होत आले का मग आपण याच्यामध्ये मका टाकणार आहोत, कारण का मका ऑलरेडी शिजलाय, पण मुरण्यासाठी भाजीमध्ये आपण नंतर मका टाकायचा. आता हे 10 मिनटं मी भाजी शिजवून घेते. 10 मिनटं भाजी छान शिजवून घेतली. आता आपण चेक करूया. सगळ्यात आधी आपण जे मटार टाकले होते ते चेक करून घेऊया. मटार पण छान शिजलाय. आता वाल बघूया, वाल पण शिजलाय आणि भोपळा तर लगेच शिजतो. आता काय करायचंय, आपण जे मके उकडून ठेवले होते ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मी एका मक्याचे 3 ते 4 तुकडे केलेत. तुम्ही याच्यामध्ये मक्याचे दाणे टाकले तरी चालतील, तेही पण खूप छान लागतात. पण आमच्या घरामध्ये असे खूप आवडतात मके खायला या भाजीतले, म्हणून मी असे तुकडे करून टाकले आणि जरा जास्तच टाकले, 2 मके टाकले. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये पाव ग्लास आणखीन मी पाणी टाकते आणि आणखीन 10 मिनिटं आपण हे छान शिजवून घ्यायचे. म्हणजे मका टाकलाय त्यामुळे हे मके त्या भाजीमध्ये छान मुरले जातील. आता 10 मिनिटं मी आणखीन शिजवून घेते. म्हणजे जवळजवळ 20 ते 25 मिनिटं ही भाजी शिजायला आपल्याला वेळ लागतो. 10 मिनिटं मी भाजी छान शिजवून घेतली मका टाकून. आता आपण चेक करूया, मका पण त्याच्यामध्ये छान मुरला गेलाय. आता गॅस बंद करते. तुम्हाला जर आणखीन पातळ हवी असेल तर याच्यामध्ये थोडंसं एक पाव ग्लास गरम पाणी टाका. आता गॅस बंद करते. ऋषीची भाजी तयार आहे. आता मी काढून घेते. ऋषीची भाजी बनवून तयार आहे. खूप सुरेख लागते ही भाजी. तुम्ही या ऋषी पंचमीला ही भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ऋषीची भाजी बनवून तयार आहे, खूप सुरेख लागते. तुम्ही या ऋषी पंचमीला ही भाजी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या भाज्यांमध्ये 21 प्रकारच्या भाज्या घातल्या जातात, पण प्रत्येकजण आपापल्या आवडीने ह्याच्यामध्ये भाज्या घालत असतो. तर ह्याच्यामध्ये सुरण चालतं, भेंडी चालते, तोंडली चालते, श्रावण घेवडा चालतो, फरसबी चालते, अशा अनेक प्रकारच्या भाज्या ह्याच्यामध्ये घातल्या जातात. पण त्या हाताच्या कष्टाच्या हव्यात, बैलाच्या कष्टाच्या नकोत. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग व्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग व्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.